नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर वर्षभर नवीन करकरीत गहू ठेवण्यासाठी आपण काय उपाय करायचा हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर.
हा हा मांडव हे आपलं.
हे थोडस हे आहे का?
उत्तळ आहे ते.
खोलगट नाहीये पण हे जास्त.
तर हे जे टोपले आहेत हे सर्वांच्याच ओळखीचे आहेत. लग्नाकार्यामध्ये आपण रुखवतासाठी अशा पद्धतीने हे टोपले वापरत असतो. तर आता सर्वच नवीन नवीन पद्धतीने यायला लागले. तर या टोपल्यामध्येही पहा कसे रंगीत असे छान टोपले आता बाजारामध्ये यायला लागलेत. तर हे वेळूचंच आहे खालचं टोपलं, पण जी रंगीत ज्या काड्या आहेत तर त्या प्लॅस्टिकच्या त्यांनी विणलेल्या आहेत. तर खूप छान दिसतात असे टोपले. तर म्हटलं चला एक टोपलं आपल्याला पोळ्या ठेवण्यासाठी घेऊया. तर हॉटपॉटमध्ये उन्हाळ्याचं काय होतं, थोडंसं घाम येऊन आणि पोळ्या घामाने भिजून जातात. तर एक टोपलं आम्हालाही घ्यायचं होतं. तर म्हटलं चला माझ्या मैत्रिणींनाही दाखवावं अशा पद्धतीने बाजारात आलेले हे नवीन टोपले. तर कुणाचे इथं लग्न असेल तर आपण रुखवतासाठी अशा पद्धतीने हे टोपले जरूर घ्यावे, खूप छान दिसतात. तर आम्हीही हे असं टोपलं खरेदी केलेलं आहे. तर खेडेगावामध्ये अजूनही हे वेळूचे टोपले, सूप हे सर्व विकायला येतं. तर अशा पद्धतीने हे वेळूचे टोपले आणि सूप असतात. तर सूपही धान्य फटकायसाठी खूप भारी असतं. तर मैत्रिणींनो, असे टोपले आलेत आता बाजारामध्ये. तर आम्हीही आज आपल्या किचनसाठी असं टोपलं खरेदी केलेलं आहे. तर पहिल्या बायकांचे पण असे टोपले राहायचे, पण ते त्या सारवायच्या. आणि आता हे पहा असे रंगीत टोपले आलेले आहेत. तर हे आहे ना, हे बांबूचंच आहे, पण याला जी दोरी लावलेली आहे ना तर ही प्लॅस्टिकची आहे. आणि प्रत्येक किचनमध्ये अशा पद्धतीने पहिले टोपले राहायचे, पण आता नवीन नवीन पद्धती आल्या आणि किचनमध्ये हॉटपॉट पण आले. तर हॉटपॉटमध्ये काय होतं, आपण गरम पोळ्या टाकल्यावर आहे ना थोडंसं घामाळतात. तर त्यामुळं आम्ही हे उन्हाळ्यासाठी हे टोपलं घेतलंय. आणि अशा पद्धतीने हे रुमाल टाकून आपण यामध्ये पोळ्या छान अशा ठेवू शकतो. आणि याच्यावर परत रुमाल टाकून झाकण ठेवून दिलं ना तर पोळ्या एकदम नरम राहतात. तर आज हे टोपलं आम्ही आपल्या किचनसाठी घेतलंय. तर म्हटलं चला आता माझ्या मैत्रिणींना पण दाखव. तर किचनसाठी कसं नवीन नवीन, तर खूप छान आहे. दोरी आहे ही अशी प्लॅस्टिकची. तर कसं वाटलं?
तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अशा पद्धतीने या पोळ्या भाकरी या टोपल्यामध्ये ठेवून यावर झाकण ठेवलं ना तर खूप संध्याकाळपर्यंत नरम अशा राहतात या पोळ्या. चवीला गोड आणि आहारात आरोग्यदायी व आयुर्वेदिक औषधी म्हणून स्थान मानली जाणारी ही ज्वारी. तर ही ज्वारी ही आम्ही घेतलेली आहे एक कट्टा. तर ही आता मी चाळून ठेवली. तर नवीनच ज्वारी आहे ही, पण यामध्ये किडा मुंगी किंवा खडा काहीही राहू नये. तर एक वर्षभर ज्वारी व्यवस्थित अशी राहावी स्टोअर करून ठेवल्यावर. तर आपण ही कधीही घेऊन आणि दळून आणि आपण याची भाकरी करू शकतो. तर ही ज्वारी आपल्याला व्यवस्थित कशी ठेवायची आहे हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये किडा मुंगी काहीही होऊ नये त्यासाठी आपल्याला सुरक्षितरित्या या ज्वारीमध्ये काय ठेवायचं आहे तर हे आता पहा व्हिडिओमध्ये. ती स्वच्छ करून घेतली आज आणि वाळायला टाकलेली होती उन्हामध्ये. तर आता खूप छान असं ऊन पडतंय, आता भरून ठेवली गोणीत. तर ही सेलफोसची पावडर आहे आणि ही धान्यामध्ये आपल्याला ही पुडी अशीची अशीच ठेवायची अख्खी, तर ही फोडून टाकायची नाही धान्यामध्ये. तर ही आम्ही गव्हामध्ये ठेवलेली पुडी होती आणि आता ह्या ज्वारीमध्ये आम्ही ठेवणार आहोत ही पुडी. तर या पुडीने काय होतं, मागच्या वर्षीचे जे गहू आहेत ना तर त्यामध्ये एकसुद्धा किडा झालेला नाही किंवा काहीही नाही, तर एकदम चांगले राहिलेले आहेत गहू. आणि आता ही पुडी आहे ना आपली, तर एक गोणी मोकळी झालेली आहे ना गव्हाची, त्यामधली ही पुडी निघालेली आहे. तर ही आम्ही आता ह्या ज्वारीच्या गोणीमध्ये टाकणार आहोत. असं खाली मध्यभागी ठेवायची धान्याच्या, अशीची अशीच ठेवायची पुरून. तर एकसुद्धा किडा किंवा काही मुंगी किडा याला लागत नाही आणि एकदम व्यवस्थित असं राहतं धान्य. तर मैत्रिणींनो, हे का सांगितलं मी, कारण आता गव्हाचे खळे जवळच आलेले आहेत शेतकऱ्यांचे. तर आपल्याला गहू वर्षभर टिकवण्यासाठी अशा पद्धतीने ही पावडर आपण गव्हामध्ये ठेवली ना, फक्त ती पावडर फोडून टाकायची नाही, तर अख्खी पुडी मध्यभागी गव्हामध्ये ठेवून द्यायची. तर अजिबात गव्हाला एकसुद्धा किडा मुंगी काही लागत नाही आणि वर्षभर 2 वर्ष एकदम छान असे गहू राहतात. तर तुम्हाला आमचे गहू पण दाखवते. तर एकदम भारी गहू आहेत आणि संदीप दादाला मी याच गावातले गहूसुद्धा पेरणीसाठी यावर्षी दिलेले आहेत. तर ते पण गहू छान आलेले आहेत. तर आता ज्वारीचं हे बांधून घेतलंय, तर ठेवून देऊ आपण आता. मैत्रिणींनो, पावडर ठेवल्यामुळे बघा आपले गहू मागच्या वर्षीचे किती मस्त राहिले, एकदम नवे गहू असल्यासारखे राहतात वर्षभर. त्याच्या कुरड्यासुद्धा आपण करू शकतो.
तर आपण ही सेल्फोसची पावडर जेव्हा यूज करतो तर ती दुसऱ्या धान्यामध्येही आपण सुरक्षितरित्या ठेवू शकतो. पण जेव्हा आपल्याला ही पावडर टाकून द्यायची आहे तर त्यावेळेस आपण ही बादलीमध्ये पाणी घेऊन आणि त्या पाण्यात ही पुडी सोडून आणि मग ते पाणी फेकून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने या पावडरीचा आपल्याला नायनाट करायचा आहे आणि ही धान्यामध्ये न सोडता आपल्याला ही पुडी अशीची अशी धान्याच्या मध्यभागी ठेवायची आहे. तर हे माझ्या मैत्रिणींनी लक्षात ठेवावे. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.